पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. आजचा कार्यक्रम आम्ही वारकरी परिवार महाराष्ट्र या सेवाभावी संस्थेचं आज तालुका आणि शाखा नियुक्ती आणि शाखेच्या बोर्डाचं अनावरण करण्याचं ज्यांनी या ठिकाणी आयोजन केलं त्याबद्दल सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं. दुसरा प्रश्न आहे, ज्यांनी आम्ही वारकरी परिवार काय आहे, तुम्हा आम्हाला सगळ्यांना संताला एकत्र आणण्याचं ज्यांनी कार्य केलंय, असे आपले हरिभक्त परमपूज्य राम महाराज पांगरेकर यांनी जे महाराष्ट्रामध्ये आम्ही वारकरी परिवार काय आहे हे दाखवण्यासाठी आपल्या गावात
आणि आमचे केशव दादा असतील, सतीश असेल, कैलास असेल, सर्वांनी, आमचे कोडे पाटील असतील, भास्कर असेल, सर्वांनी अतिशय सहकार्य केलेलं आहे. आजपर्यंत विश्वास आमच्यावर ठेवलेला आहे. तुम्हाला एकच सांगतो, एवढा विश्वास तुमचा आहे, आयुष्यात शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या विश्वासाला आम्ही कधीही तडा जाऊ देणार नाही. तुम्ही कितीही देऊ शकता. नांदेड तालुक्यातील बालाजीराव
तालुक्याचा कार्यक्रम कधी होतो आणि कसा होतो, बरोबर आहे. सगळ्यांना आतुरता होती, आम्ही वारकरी परिवारातील सदस्यांना आतुरता होती, ज्यामध्ये हरिभक्त परायण असतील, दत्तभक्त परायण असतील. याचं कारण असं होतं की कंधार तालुका म्हणलं तर दोन्ही संप्रदायाचं माहेरघर आणि या माहेरघराचा कार्यक्रम कसा संपन्न.